आज प्रजासत्ताक दिनाचा दिवस आणि त्याच्यामध्ये बकासुरने प्रत्येकाची मनं जिंकली. हार पराभव तर होत असते, पण एक गाडा मालक म्हणून जेव्हा मुंबईमध्ये येतात तेव्हा तुमचं नाव लागतं, तुमच्या सगळ्या मित्रपरिवारांचं त्याच्यामध्ये सगळ्यांचं योगदान आहे. आजचा दिवस बकासुरला घेऊन तुमच्यासाठी कसा होता?
सर्वप्रथम तर प्रजासत्ताक दिनाच्या सर्व प्रजेला लाख लाख शुभेच्छा. आजचा मैदान हा देसाई गावचा पारंपरिक मैदान असतो आणि ह्या मैदानाला आम्ही आवर्जून येतो. आज आम्ही बकासुर घेऊन आलो होतो. बकासुर वर्षेच हरण्याची गाडी जमली होती आणि ज्यावेळी गाडी खाली पळायला गेली त्यावेळी बकासुरबरोबर आम्ही कटेकरांचा बच्चा घातला होता आणि जेव्हा गाडी सुटली पुढं आमची गाडी हार झाली. काही कारणास्तव बैल पळाले नसतील तेव्हा ते 19-20 होतो आणि आम्ही हार मान्य करून ठीक आहे जितलेल्या गाडीला मनापासून हार्दिक शुभेच्छा.
दादा, बैल जेव्हा हारतो किंवा जिंकतो, पण एक बैलगाडा मालक म्हणून मोठं मन दाखवणं असतं, म्हणजे मी आता हारलो आहे तरी पण जे तुम्ही बोललात हारले तर हारले, त्याच्याबद्दल काय बोलताय?
नाही, हार हार ही हार असते आणि ती हारल्यानंतर गाड्या मालकांनी पचवायला पाहिजे आणि जितल्यानंतर ठीक आहे, जल्लोष तर होणारच.
आज एवढ्या प्रतिष्ठित गाड्या आलेल्या आहेत, त्याच्यामध्ये बकासुर आणि तुम्ही सगळे प्रतिष्ठित व्यक्ती होतात, एक मनामध्ये काय एक जबाबदारी होती खरं म्हणजे आपल्याला आपलं नाव टिकून ठेवायचं आहे, नातेसंबंध पण टिकून ठेवायचे आहेत आणि त्याच्याबरोबर हार असू दे किंवा जीत असू दे.
नाही, बैलगाडी क्षेत्रामध्ये हा क्षेत्र असाच आहे की ह्याच्यामध्ये असंख्य गाडा मालक यांचं नातं जोडलं जातं आणि या बैलगाडी क्षेत्रामध्येच एकमेकाची ओळख वाढतात. आणि बाकी बैलगाडी क्षेत्रामध्ये लोक ज्यावेळी जीत होते तेव्हा हा हुरून न जाताने एक गाडा मालक या नात्याने बाबा समंजसप्रमाणे पुढील हारणाऱ्याला पण शुभेच्छा द्यायला पाहिजे आणि जितल्याला मला हारणाऱ्या माणसाने शुभेच्छा देऊन बैलगाडी क्षेत्राचं असंच पुढं चालू राहायला पाहिजे.
दादा, एक शेवटचा प्रश्न. आता ही सारखी सारखी हार होते, सारख्या सारख्या आपण जिंकतोय, पण कधी कधी हे दिवस पण असे बघावे लागतात. पण आता ते तुम्ही तुम्ही मन मोठं करून बोललात की हारलो तर हारलो, मग ह्या महाराष्ट्राच्या जनतेला, बकासुर प्रेमींना काय तुम्ही सांगू शकता आत्ताच्या घडीला?
नाही, हार आता कुठेतरी आमचं मग बैलाचा पायरा चुकला असेल किंवा आम्ही कुठेतरी बाबा बैल घालायला कमी पडलो असेल. बैल हा पळतो शेवटी, बैल हा महाराष्ट्राचा आवडता बैल आहे आणि त्या बैलाला कुठेतरी आम्हाला आमच्याकडनं बरोबर पायरा झाला नसेल, त्याच्यामुळे बाबा हार झाली.
दादा, मित्रपरिवारांची काय साथ होती किंवा जे म्हणजे गाडीपासून, म्हणजे गाडीमध्ये बैल भरण्यापासून प्रत्येक घरातले तुमचे सगळे सदस्य, मित्रमंडळी ह्यांनी साथ दिली आहे, काय बोलताय त्यांच्याबद्दल?
नाही, आमची जी मित्रमंडळी आहे ती ज्या दिवशी बैलाची गाडी जमते त्याच्या आदल्या दिवशी सर्व फार्म हाऊसला हजर असतात आणि मग कोण बैलासाठी गाडा बांधण्याचं बोला बघा, सर्व मित्रमंडळी एकत्र असतात.
दादा धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.